ये क्या है?
हे छत्री बंद कर.
काय माणूस आहे हा बेकार.
कशाला बोलतेस ते चटई घेऊन?
बाई, काटा आला की मी काढला शेवटी दातातून.
कसं काय?
जीभ लावून लावून लावून.
हो, खा मच्छी.
मी नाही येणार तुझ्या लाईव्हला. लाईक नको येऊस. झालं का जेवण पाटील? कसं आहे, जेवलास? खायबो खाना? खाना खायबो पाटील ब्रो?
हे आलंय.
क्या हुआ नीरू को? हमारी निरुआ, निरवा, ओ निरवा, पिवरा ओ पिवरा. खरंच नको येऊ पण. अरे कशाला मजाक करतोय माय? नको मजाक करू पाटील. मी तर म्हटलं नाही, तुम्हीच बोलता, नंतर मग माझ्यावरती ब्लेम करता. आता असंच बोलणार तू पिंकी. ए चुप रे पिंकी चिंकी, नको बोलूस तू. आता झाला ना म्हणून. पाटील, तुला असं वाटत असेल ना तर तो तुझा हे आहे. मला असं बोलण्याला खूप राग येतो. म्हणजे तुम्ही करताय तर बोलून दाखवताय, अरे याला काय अर्थ नाही आहे पाटील. ठीक आहे, मग जी गोष्ट केले ते केलेल्याचं काही एक अर्थ उरत नाहीये. ठीक आहे, आता चॅनल झालं ना मुलू मी असं ना तसं, बरोबर आहे. देखी न दिल वालों की, पिंकी है पैसे वालों की. आला हो राग पिंकी पिंकी पिंकी. राग तर येणारच ना भाई. बोलतोय करतोय तर एवढं बोलून दाखवतोय.
पिंकी आहे लक्ष्मण मोहित्यांची. कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करा. अरे मी फक्त मजा केली रे पिंकी, चुप रे. जे मनात असतं ना ते ओठांवरती येतच असतं. तुझ्या मनात तेच होतं, त्याच्यामुळे तू बोललास. काही हरकत नाही, मला असं काही हे नाही वाटत आहे.
संपत
देखी ना दिल्ली वालों की निर्वी हाय मुलगीच्या मम्मीची.
नाही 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 नाही, ए भाई, गाई म्हशीच्या दुधावर नाही, मार्केटला हळून कमवलाय.
Like done Laxman Mohite, thank you.
जो पैसा लेगा तो बॅलन्स पैसा नाही 2 रुपयाचा.
कमेंट करत चला, लाईव्हला लाईक करत चला.
खाया पियाचा तर झोपायची जागा.
चला मी येऊ का? कामात आहे. ठीक आहे पाटील, सांभाळून काम कर, तब्येतीला जपा. कमेंट करा जे कोण आहे सीसीवरती, नुसतेच बघत राहू नका.
नाही नाही,
3 महिन्यात.
हाय लक्ष्मण दादा, हॅलो.
आता नाही, पहिला असायचा.
लक्ष्मण मोहिते साहेब तुम्हाला हॅलो म्हणतात पाटील दादा.
आता
सांभाळून काम करा, नाही तर दुसरा तंगडा मोडून ठेवा.
तेव्हा त्यांना सगळा पगार
टीचर बोलले का नीरू की गिफ्ट हे बनवायचं आहे ते ग्रीटिंग कार्ड?
मी त्याच्यामध्ये भाग घेतला.
पार्टिसिपेट केलं? सगळ्या गोष्टीमध्ये पार्टिसिपेट करायचं नीरू.
याने काय धंदा मारतो तो यांचा.
कमेंट करो, लाईक को लाईक करो, कमेंट करो, लाईक को लाईक करो, कमेंट करो, लाईक को लाईक करो, कमेंट करो, लाईक को लाईक करो. सीसीवरनं खाली अरे वरतूनच काय? लक्ष्मण मोहितेंची. पाच जण आहेत सीसीवरती. सीसीवरनं खाली या, कमेंट करा, लाईक करा लाईव्हला. काही करू नको, दुखतात ना ते असेच ठेवतेस.
MIDC पैसा आहे.
धागे तोड़ लाऊं चादर में से ओढ़ के.
घूंघटी बना लो रोशनी की. हाय केवल, आलोच आलोच. अरे धावत बोकलत येतोयस, पडशील पडशील राजा, पडशील पडशील.
आणि परत काल लोकांनी आता सगळे रूम सेपरेट बनवायचे.
मी आलो. मी पण आले, कधीच आले, 10 वाजता आले. 6 मिनिटं लेट आलायस तू. पनिशमेंट तर मिळणार तुला. चल कोंबडा कर आणि बस तिकडं.
ऑनलाईन त्याला बसलेलं आहे.
कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करा. पण नवीन कोण आलेलं नाही अजून तरी. प्लीज लाईक करो, कमेंट करो, शेअर करो, चॅनल को भी शेअर करो, वीडियो को भी शेअर करो.
डॉक्टर नाही ना, डॉक्टर नाही पण काय बरोबर जॉब
कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा.
जॉब करतो
पंकज दादा पण खूप दिवस झाला आलाच नाही लाईव्हला. हो हो, ये कौन सा है इमोजी भैया, केवल दादा?
ते बोलले MBBS doctor होती तिथं सिटीमध्ये.
आप यहाँ आए. बसलो बघ कोंबडा बनून. अच्छा असं वय. बस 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 बस, पाय दुखायला लागले असतील राजा. बस झालं बस झालं, एवढं काय पनिशमेंट करून. चल चल चल, उठ आता. चला बेंचवर बसून घ्या. लाईनीत बसा, मारामारी करू नका, हाणामारी करू नका. अनिकेत नाही आला.
2000, 1500 रुपये,
प्रतीक दादा पण नाही. गोपाल दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. तुम्हाला Chauddhari, hi hi, hello hello, नमस्कार नमस्कार. तब्येत पाणी कशी आहे? झालं का जेवण सर्वांचं?
पहिला इथे मुंबईमध्ये होता. मग त्याला
टीचर, आजचा अभ्यास मी काय केलो नाही. ओके, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आजचा अभ्यास केला नाही? सांगितलं होतं ना दुपारीच, दुपारच्या लाईव्हला संध्याकाळी, की येताना सगळा अभ्यास होमवर्क करून यायचं म्हणून. कान धरा आणि उठा, काढ. किती आळसपणा. माझी निर्वी आल्याला पहिला अभ्यास करते. मम्मी मला हा अभ्यास दिलाय, चेक कर बघ काय राहिलंय का. आणि तू बघ केवल, एवढा मोठा मामा तिचा झालायस पण काय फायदा नाही तुझा. भाच्या अभ्यास करते नाही मामा बघा. लाईट गेली होती घरातली. हा, आई शुल्लक कारण देणार मला माहितीच होतं ब्रो.
पहिले मोठं होतं सकाळी सकाळी जायचं.
लाईट गेली होती, कोणाच घरात नव्हतं.
आपलं बाथरूम बेडरूम मधनं इथनं उतरायचं, इथं बाथरूमला जायचं. तिथे राहील सगळं करायचं. स्वतः येणार, कोण नाही करणार, काय नाही. चाय बनवणार, चाय बी घेणार.
दे टाळी तुला, दे टाळी मला,
10, 10:30ला नाश्ता आणि 4-5ला उठायचं.
तर तो नाश्ता केला सकाळी,
तुझी अन माझी प्रीत आपली सांगूया जगाला जगाला.
तो 11 वाजता झोपतोय. हा, ते पण 1 वाजता जेवायला
आणि मला काही दिसत नव्हतं अंधारात.
तो जेवण करतो, जेवण कोण देणार नाही.
हो ना, बरोबर. आधीच डोळ्यांना चार चार चष्मे लागले भिंगाचे.
12 आणि 11 मध्ये घालतो
कसं दिसणार तुम्हाला केवल?
ते जेवणार, परत झोपणार. थोडा आता तो टीव्ही नाही बघत. लेकाने दोन मोठे मोठे फोन घेऊन दिले दोघींना, आपल्याला आणि त्याला. त्या बँगलोरवाला घरी वायफाय आहे. तो हैराण आणायचा या पोरांना मावशी. टीव्हीच बघून द्यायचा, दिवसभर न्यूज लावायचा. म्हणून त्याला ते मोबाईल असा इयरफोन लावतो आणि आपला न्यूज बघत बसतो बेडरूम मध्ये.
झोपलं ग माझं पिल्लू.
आणि 4 वाजता उठून परत येणार, चाय बनवणार, पिणार, त्यांची चाय पिऊन त्या
झोपली माझी निर्वी.
ताबडतोब भांडे पडले तर पडले नाही.
आणि मला काही चार डोळे नाहीत, तुम्हाला आहेत टीचर चार डोळे. <laughs> अरे बाबा, खरंच चार डोळे आणि खरंच दृष्टीनं कमी येत होते आता.
एकदम
पाठीमागे जास्त उभी राहिली ना विदाऊट चष्म्याने दिसतच नाही ते स्मार्ट बोर्डवरचं. कठीण झालंय काम आता बाप्पा. गाजर खात राहा सर्वांनी, डोळे चक्षू ठेवा, छान छान ठेवा.
7 वाजता जेवायला
वाटलं की नाही करायचं. जेवायला वाढले लगेच. पण
झोपली.
म्हणजे झोपले वाटतं. झोपच आली ते. आम्ही जेवलोय.
काकू पाया पडतो, आशीर्वाद असो. सिद्धेश कसा आहे? सगळ्या इच्छा पूर्ण हो तुझ्या. नंबर वाढला असेल चेक करून घे. हा, ऍक्च्युली जायला पाहिजे उद्या. जाऊन बघते आणि चेक करते. मम्मीला पण घेऊन जाते आणि मी पण जाते.
काय ग?
डोळे चेक करायला खूप दिवस झाले ना, वर्ष 2 वर्ष होऊन गेले, चेकच नाही केलं.
माझे करायचे आहेत, माझे करतेस?
बरं आहे मी. ओके, जेवलास काय सिद्धेश? खाना बाना खाय भो. लाईक डन करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असाल तर. जुने असाल तर सुपर चॅट करा.
टीव्ही लावू का?
नको.
बघू दे की आता हास्य जत्रा. उद्या सुट्टी आहे ना?
नहीं छुट्टी है मुझे ब्रो. मी माझे डोळे चेक करायला बोलते तर तो त्याचा म्हणतोय सगळ्यांना घेऊन जा. जय
आपकी पर्सनालिटी को।
काय माहिती?
पॉपकॉर्नसाठी धन्यवाद. चिजू घेऊन जावा, डोळे चेक करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. हरी नाईक दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. सिद्धेश, पॉपकॉर्नसाठी धन्यवाद. झालं का जेवण तुमचं सर्वांचं? लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. नंबर तर वाढलाच असेल, जाऊन चेक करायला पाहिजे. सपोर्टिव्ह इमोजीसाठी thank you so much Siddhesh. कमेंटच टाकत जा आता, हे इमोजीसची काय गरज नाही म्हणा वॉच टायमिंगसाठी.
कितना चार्जिंग हुआ?
आलो 10 मिनिटात, लगेच येतो, थांब ग. अरे मला आले झोप आता. कोण नसतं तर जेवण झालं का त्याचं? हो हरी दादा ना, जेवण झालंय माझं केव्हाच, 8:30-9ला जेवले मी. हम्म. दूध पिऊन येतो लगेच. हो, तू तर लहान कुकुळच बाळ आहे. जा बाबा. झोप नाही येत नाही मला. हं. काकी, मला फॉलो करा. म्हणजे शॉर्ट कमेंटला हे करून ठेवा, कमेंट टाकून ठेवा, रिटर्न बॅक मिळून जाईल. ज्यांचं कोणाचं चॅनल असेल त्यांनी प्लीज शॉर्ट व्हिडिओला कमेंट टाकून ठेवा, रिटर्न देऊन. तुमचा गोड आवाज ऐकून. तू जाणार आहेस लगेच? नाही, तू म्हणत होतास ना 10 मिनटं थांबा, तर मी आहे 5 एक मिनटं, झोप येते मला. एकदा बोलते सिद्धेश झोप येत नाही मला, एकदा म्हणते झोप येत आहे मला. केवल आलास का रे? लवकर धावत बुकलत जा, पट्टापट जा रे, पट्टापट ये. नवीन कोण असेल तर त्याने प्लीज कमेंट करा, सबस्क्राईब करा, रिटर्न बॅक मिळून जाईल सेकंदात. राणी ताईच्या लाईव्हला जायचं नाही का ताई? राणी ताई करताय की नाही फॉलो काकी?
तुमची डोकं जातं.
करते की, कमेंट टाकून ठेवा ना. बोलत नाही माझ्याशी, बोल सिद्धेश. सपोर्टिव्ह इमोजीसाठी thank you so much. तुमच्यासाठी काकू, thank you चॉकलेटसाठी.
आता माझी उशी होऊ दे ना.
फ्रूट अँड नटचा पाठव बाबा, नुसतं प्लेन चॉकलेट आवडत नाही मला सिद्धेश.
हम्म,
वा आईस्क्रीम, थंड गारठ्यातनं आईस्क्रीम द्या आणि नाकातनं पाणी येऊ द्या माझ्या. पॉपकॉर्न the less, ठीक आहे, thank you. खूप खूप आभारी ब्रो. शॉर्ट व्हिडिओला कमेंट टाकून ठेवा, ज्यांचं कोणाचं चॅनल असेल तर रिटर्न बॅक मिळून जाईल. नाही, अरे बापरे, chocolate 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 chocolate. Comment टाकून ठेवा, लाईव्हला लाईक करत चला, नवीन असेल तर चॅनल देखील सबस्क्राईब करत चला. राणी ताई, thank you so much.
बापरे, मटण झाली तुमची मग.
आणि मग काय सकाळी लवकर
पाठव गावी निघालोय.
का रे?
असं मे महिन्यात गेले नाही ना.
बाई पण चालला.
हा,
हा.
आज बरे देशी
पनवेलला
सांभाळून जा.
हा.
ट्रेनने जातो का?
हम्म.
ट्रेनने कधी
ना, आत्ता आलो कामातून इथे आलो.
सांभाळून जा, आम्ही पाठवतो तुला पैसे.
हम्म.
त्याला पाठव मग.
पाठव.
हम्म.
हो, त्याच राहिली की मग परत.
हम्म. उद्या परवा.
हा, परवा नाही.
जा सावकाश.
बाय काकू, बाय सिद्धेश. चल मी पण ठेवते. Bye bye, thank you. मला.